हॅलो, नमस्ते यूट्यूब फॅमिली. तर आज आपण बनवणार आहोत पनीर पुलाव. तर त्यासाठी घेतला आहे एक मोठा कांदा, एक वाटी पनीर, खडे मसाले, गाजर, फ्लॉवर, शिमला मिरची, फरसबी, वाटाणा. आता कढई तापून घेतली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकले आहे दोन चमचे आणि आपण पनीर शॅलो फ्राय करून घेऊया. पनीर थोडंसं आपण फ्राय करून घेतलं आहे. त्यानंतर त्याच तेलामध्ये मी खडे मसाले टाकले आहेत. खडे मसाले चा परतून घेतल्यानंतर आपण नेक्स्ट प्रोसेस करूया. सो खडे मसाले चांगले परतून घेऊया आणि चांगले परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये कांदा टाकूया. कांदा मी एक मोठा कांदा घेतला होता. कांदा आपण चांगला परतून घेऊया. कांदा चांगला परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये मिरची टाकूया. मी दोन मिरच्या घेतल्या होत्या, या तिखट मिरच्या नसतात जास्त. सो तिखट अस तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही कमी तिखट तिखट असं मिरच्या तुम्ही घेऊ शकता. खूप सोप्या पद्धतीने हा पनीर पुलाव जी रेसिपी आहे तुम्हाला बघायला मिळते. आता आपण सगळ्या भाज्या टाकूया त्यात. अद्रक लसूण पेस्टसुद्धा मी टाकलेली होती त्यात. भाज्या चांगल्या तेलावर परतून घेऊया आणि भाज्या मी उकडून घेतल्या होत्या. उकडून त्यामध्ये चांगलं आता परतून घेऊया आणि मग त्यामध्ये आपण राईस टाकूया. तर हा राईससुद्धा मी आधी थोडा शिजवून घेतला होता, म्हणजे ऐंशी टक्के आपण तो भात शिजवून घेतला होता. सो हा तुम्हाला खास करून अगदी घाई असेल त्यावेळेला तुम्ही असा अशा प्रकारे एकदम सोप्या रीतीने पटकन हा पनीर पुलाव तुम्ही बनवू शकता. तर मी गरम मसाला टाकला आहे एक चमचा, मीठसुद्धा आपण टाकलेलं आहे त्यात आणि आपण पनीर टाकूया अर्थातच आणि चांगलं आपण मिक्स करून घेऊया सर्व. आपण त्यावर झाकण ठेवूया. दोन तीन मिनटं कमी आचेवर म्हणजे झाकण ठेवून थोडं शिजवूया. सो अशा प्रकारे आपला veg paneer pulao तयार झाला आहे आणि त्यावर मी तूपसुद्धा टाकला होता. सो तुम्ही पाहू शकता किती छान झाला आहे रेडी. आमची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि शेअर करा. आणि अशाच सोप्या अगदी मधल्या आपल्या घरामधल्या साहित्यात आपण कशा प्रकारे बनवू शकतो असे पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.